मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या ग्रोथ असलेल्या पाच कंपन्यांची चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर आजचं मार्केट बघू. आजही मार्केटची फ्लॅट क्लोजिंग आहे. बघू शकता, सेन्सेक्स 16 अंकानं वाढलेला आहे, निफ्टी 50 31 अंकानं वाढलेला आहे, निफ्टी बँक 186 अंकानं मायनस आहे, निफ्टी मिड कॅप 100 157 अंकानं वाढलेला आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी सपाट बंद. PSU बँका घसरल्या. ऑटो, IT share आज वधारलेले आहेत. मर्यादित मर्यादेत व्यवहार केल्यानंतर आज 11 डिसेंबर रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी थोड्या वाढीसह बंद झाले. तथापि व्यापक बाजारपेठेत वाढ होत राहिली. BSEचा स्मॉल कॅप निर्देशांक नवीन शिखरावर पोहोचला आहे. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे 77,000 कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. स्मॉल कॅप आज चांगले वाढलेत. स्मॉल कॅप आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर जास्त असतील तर त्यांचा पोर्टफोलिओ आज जास्त प्लस असेल. 18 नोव्हेंबरपासून स्मॉल कॅपमध्ये रिकव्हरी सुरू झाली आहे. आज या निर्देशांकातील 100पैकी 15 शेअर्स 20 टक्क्याहून अधिक वाढले आहेत. म्हणजे स्मॉल कॅपचे जर 100 शेअर आपण पकडले तर त्याच्यातले 15 शेअर हे 20 टक्क्याहून जास्त वाढले आहेत. त्याचवेळी 100पैकी 48 शेअर 10 ते 20 टक्क्यांनी वाढले आहेत. स्वान एनर्जीने 18 नोव्हेंबरपासून रिकव्हरीमध्ये आतापर्यंत 34% वाढ केलेली आहे. त्याचवेळी एंजल वनमध्ये 28% वाढ आहे, CDSLमध्ये 27%, गार्डन रिचमध्ये 26%, तर त्रिवेणी टर्बाईनमध्ये 24% वाढ आहे. हे सगळ्या स्मॉल कॅप कंपनीचे नाव आहेत आणि ते मागच्या 18 नोव्हेंबरपासून किती वाढले ते इथं दाखवलेलं आहे. रेल्वेच्या शेअरमध्ये आज जोरदार वाढ झाली आहे. IRFC 5 टक्क्यापेक्षा जास्त वाढीसह फ्युचर्समध्ये टॉप गेनर बनला आहे, तर ज्युपिटर वॅगन 13% धावली आहे. कवच प्रणालीसाठी ऑर्डर मिळाल्यानंतर कार्नेक्समध्येही 5 टक्क्याचा अपर सर्किट स्थापित केलं गेलं आहे. टिटागड रेल, RVNL, tex rail, रेलटेलमध्येही खळबळ उडाली आहे. म्हणजे रेल्वेचे शेअर आज जास्त चाललेत. रेल्वेचे शेअर जर तुमच्याकडे असतील तर तुमचा पोर्टफोलिओ अजून जास्त प्लस झाला असेल. चला, आता बघूया आपण कोणत्या कंपन्या बघणार आहोत ते. आज आपण ज्या पाच कंपन्याची चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग क्षेत्रामधल्या कंपन्या बघणार आहोत. इथं बघू शकता, इंडस्ट्री इंजिनिअरिंग आणि goods capital non electric equipment sector आहे त्याचं. तर त्याच्यामधल्या ह्या कंपन्या पाचही ह्याच क्षेत्रातल्या कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये सेक्टर लीडर जी कंपनी आहे ती आहे ज्योती CNC automation. 1306वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज फ्लॅट क्लोजिंग या कंपनीची झालेली आहे. मागेही आपण ह्या कंपनीची चर्चा केली होती. CNC machine ही कंपनी बनवते आणि 10% भारतात हिचं मार्केट शेअर ह्या कंपनीकडं आहे.
29,800 करोडचं मार्केट कॅप आहे आणि ही लीडर आहे, म्हणजे आता ह्याच्यानंतर ज्या सगळ्या कंपन्या ह्या मार्केट कॅपपेक्षा खालच्याच राहणार आहेत. स्टॉकचा पी 109 आहे, ROC 21.2, ROE 20.8, face value 2ची आहे. 1137 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 62 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS पाहिले तर कंपनी इथं पाहिलं तर लॉसमध्ये होती, आता प्रॉफिटमध्ये इथं आलेली आहे, म्हणून EPS वाढलेत. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी आहे 119.6चा, त्यामुळं पी जरी 100च्या पुढं आपल्याला वाटत असेल तरी मिडियन पी जवळ भेटतोय, म्हणजे कंपनी महाग नाही. कंपनीनं कर्जसुद्धा इथं कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. या कंपनीचे सेल्स बघू. सेल्स जर पाहिले तर मार्च 2019 पासूनचे सेल्स बघू शकता, 965 करोडचे 1600 करोडपर्यंत आलेत. प्रॉफिट आपण कोविड नंतरच बघू आपण. मार्च 21 पासून मायनस होती कंपनी, इथंही मायनस आहे, 22लाही, 23लाही मायनस आहे, पण 24ला म्हणजे मागच्या वर्षी 151 करोडचं प्रॉफिट आणि आता सध्या 274 झालेलं आहे. तर कंपनी मागच्या ह्या 1.5-2 वर्षातच प्रॉफिटमध्ये आलेली आहे आणि लॉसमधून प्रॉफिटमध्ये आली, त्यामुळं आपल्याला प्रॉफिट ग्रोथ ही 4 डिजिटमध्ये गेलेली दिसत आहे. इथं तुम्ही बघू शकता प्रॉफिट ग्रोथ ही 4 डिजिटमध्ये आहे. सेल्स बरे आहेत, प्रॉफिटही चांगला आहे, इथंही पैसा बनेल, फक्त आपल्याला या कंपनीत गुंतवणूक करून थांबावं लागेल. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1449 करोडचं रिझर्व्ह आहे आणि पी पाहिला, कर्ज जर पाहिलं तर 250 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कर्ज कंपनीवर जास्त नाही. इथं बघू शकता कंपनी हा एक you pattern बनवून आज ब्रेकआउट द्यायच्या तयारीत आहे. टच करून खाली आलेली आहे, तिला ब्रेकआउट द्यायचा आहे, परंतु अजून वेळ लागेल आणि जेव्हा ब्रेकआउट देईल कंपनी तिथून वर जाण्यास तयार होईल. त्याच्यानंतरची कंपनी आहे ज्युपिटर वॅगन. आज ही कंपनी 12% पळालेली आहे. आपण मागं पाहिलं आता की ही बघू शकता 11.85%, 556वर कंपनी आलेली आहे. आणि ही कंपनी काय करते, कोचेस बनवते, बॉडी बनवते, रेल्वेच्या असतील, अजून मेटल फॅब्रिकेशनपासून ही बॉडी बनवत असलेली आपण इथं बघू शकतो. त्याच्यामध्ये रेल्वेच्या बॉडी पण आहेत, म्हणजे रेल्वेचे डबे ही कंपनी बनवते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 23,000 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे 30,000पेक्षा हे कमी झालं आहे. आता ह्याच्यानंतरची येणारी कंपनी त्याच्यापेक्षा कमी आहे. स्टॉकचा पी 64चा, ROC 31, ROE 27, face value 10ची आहे, 57.3ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 68 टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS वाढलेले आहेत, बघू शकता. EPS चांगले वाढलेत. 20 नंतर म्हणजे कोविड नंतर चांगली ग्रोथ ह्या कंपनीमध्ये झालेली आहे. आणि मिडिल पी जो आहे त्याच्या बऱ्याच वर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. परंतु इथून पुढेही रेल्वेमध्ये अजून विकास होणं बाकी आहे, त्यामुळे ह्या कंपनीला कामही मिळेल आणि काम मिळालं तर प्रॉफिट वाढतील आणि प्रॉफिट वाढलं तर आपला शेअरही चालेल. 31.4चा मिडिल पी आहे इथं बघू शकता आणि त्याच्यावर जवळपास 60च्या आसपास कंपनी ट्रेड करत आहे.
हिचे सेल्स जर बघितले तर हिचे सेल्स बघू शकता, मार्च 2013पासूनचे 502 करोडचे सेल्स आहेत आणि वाढ कुठून झालेली तुम्ही इथं बघू शकता, 20पर्यंत 126च आहेत आणि नंतर जवळपास 1000, 1100, 2000, 3600, 3800, म्हणजे कोविडनंतर चांगली वाढ झाली, कारण सरकारचं लक्ष आता रेल्वेचं जाळं मोठं करण्यामध्ये झालेलं आहे. तर इथं बघू शकता 20पर्यंत 0 आहे, त्याच्यानंतर मग चांगली प्रॉफिटमध्ये वाढ बघू शकता, 54 करोडचं प्रॉफिट 365 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळं इथं जर पाहिलं आपण तर सेल्स आणि प्रॉफिटमध्ये एकदम कंपनी चांगली दिसते आणि गुंतवणूकदाराला हे पैसा किती बनवला आहे, कारण रेल्वेचे शेअर माग बरेच चालले होते, त्यामुळे बघू शकता 5 वर्षामध्ये 101 टक्क्याचा CAGR आहे, 3 वर्षात 120 टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये 58 टक्क्याचा CAGR आहे आणि 10 वर्षात पाहिला तर 38 टक्क्याचा CAGR आहे. म्हणजे कंपनीनं गुंतवणूकदाराला चांगलं मालामाल करून सोडलेलं आहे. रिझर्व बघू शकता 2134 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 400 करोडचं कर्ज आहे. कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. आज कंपनीचं चांगलं ब्रेकआउट झालेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. हा रेजिस्टन्स फेस करत होती कंपनी, तशीच ती खाली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आज तिचं हिचं मोठं ब्रेकआउट झालं आहे. तुम्ही व्हॉल्यूमही बघू शकता किती मोठे व्हॉल्यूम आहेत. मागं इथून तिथून इथं कुठेही तसे व्हॉल्यूम नाहीत, एवढे व्हॉल्यूम आज आहेत. आणि ह्या व्हॉल्यूममुळं काय झालं की तिचा हा जो रेजिस्टन्स होता तोही तिनं झटक्यातच ब्रेक करून टाकलेला आहे, म्हणजे त्याच्याही वर कंपनी निघून गेलेली आहे. तर आता इथून कंपनी वर जाईल असं चार्ट सांगत आहे. तर तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर कंपनी अजूनही 26.34 टक्क्याचं तिचं टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट आहे. जर गुंतवणूक करायची असेल तर विचार करू शकता. त्याच्यानंतर टिटागड रेल 1313वर कंपनी आलेली आहे. रेल्वे क्षेत्रामधलीच ही एक कंपनी आहे. 6.65% ही हिचं क्लोजिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 17,690 करोडचा आहे. PE जर पाहिलं तर 58चा, ROC 25, ROE 18, face value 2ची आहे, 43.4ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग 40ची पाहायला मिळते. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढलेले आहे त्या कंपनीचे. इथं बघू शकता, हिचंही तसंच पाहिलं 20 नंतरच EPS चांगले वाढलेले आहेत. आधी कंपनी इथं लॉसमध्ये असलेली बघू शकतो. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे ही कंपनी आपल्याला महाग भेटत नाही. मिडियन पी जर पाहिला तर हिचा 50.5चा मिडियन पी आहे. हिचे सेल्स बघितले तर सेल्स मार्च 2013पासूनचे 782 करोडचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात, ते 3967 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट मार्च 22पर्यंत -1 करोड होतं, त्यानंतर 126, 286 आणि आता 301 करोड झालेलं आहे. म्हणजे कोविडनंतरच ह्याही कंपन्या चाललेल्या आहेत.
इथं बघू शकता, सेल्स आणि प्रॉफिट चांगला आहे आणि गुंतवणूकदाराला किती पैसा बनवला आहे? 10 वर्षात 35 टक्क्याचा CAGR, 5 वर्षात 92, 3 वर्षामध्ये 138 आणि चालू वर्षामध्ये 22 टक्क्याचा CAGR या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर 2327 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 500 करोडचं जवळपास कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघितला तर हा एक you pattern कंपनीनं कंप्लीट केला होता. इथं बघू शकता, इथं ब्रेकआउट झालं, तिथंच सपोर्ट घेऊन कंपनी वर निघालेली आहे आणि इथं ब्रेकडाऊन पुन्हा झालं, कंपनी खाली आली आणि तोच आता इथं जो रेजिस्टन्स फेस केला होता तोच रेजिस्टन्स इथंही फेस करत आहे कंपनी. 1300च्या आसपास तो रेजिस्टन्स आहे. आता तिथून ब्रेकआउट देऊन कंपनी जर वर निघाली तर हा एक you pattern कंपनीचा कंप्लीट करायची तयारी आहे. तर बघू शकता, ही कंपनीसुद्धा चांगली आहे. तुम्हाला इथं पुन्हा डिटेल दाखवतो. इथं बघू शकता, अजूनही या कंपनीचं हिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं जे डिस्काउंट आहे जवळपास 31 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळते. तर विचार करू शकता, कदाचित उद्या कंपनी ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. त्याच्यानंतर कंपनी आहे ॲक्शन कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट. बांधकाम क्षेत्रामध्ये लागणारे जे साहित्य आहे ती कंपनी ही बनवते, जे की मोठ्या मोठ्या बांधकामामध्ये उपयोगाला येतात. 1400च्या आसपास ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.38% मायनस झालेली बघू शकता. 16,792 करोडचं मार्केट कॅप, PE पाहिला तर 45चा, ROC 42, ROE 30, face value 2ची, 55.5ची profit growth आणि 65.4ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS ह्याही कंपनीचे चांगले वाढलेले आहेत, पण हिचे EPS इथं बघू शकता 20पासून चांगले जबरदस्त EPS वाढलेले आहेत आणि मिडियन P जो आहे 28.4चा, त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकतो. ह्या कंपनीनं जवळपास कर्ज कमी केले, त्यामुळे जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे. सेल्स जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे आपण सेल्स बघू शकतो, जे की 668 करोडचे आहेत ते 3000 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट 6 करोडचं हे 366 करोडपर्यंत आलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे आपल्याला चांगले आहेत, कारण बांधकामं इथून पुढे चालणार आहेत आणि त्यांचे जे पार्ट बनवतात ते किंवा ज्या मशीन बनवतात त्या मशीनही इथून पुढे चांगल्या मागणी राहणार आहे. इथं बघू शकता, 10 वर्षामध्ये 44 टक्क्याचा CAGR आहे, 5 वर्षात 82 टक्क्याचा, 3 वर्षात 85 टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये 78 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. प्रॉफिट ग्रोथ ही कंपनीची बघू शकता तशी चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. कंपनी चांगली आहे, बांधकाम क्षेत्रात ही कंपनी काम करते, त्यामुळे इथून पुढेही बांधकाम चालूच राहणार आहेत आणि ह्या कंपनीचे जे काय मशीन असतील त्याही तशाच वापरल्या जाणार आहेत. त्यामुळे ह्याच्यात केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता, 1360 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 114 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळते. चार्ट जर पाहिलं तर कंपनी सपोर्ट आणि रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स आहे, हा सपोर्ट घेत जात आहे. साईडवेज कंपनी चालत असलेली बघू शकता. रेजिस्टन्स खाली आली पण सपोर्टपर्यंत आली नाही, पुन्हा रेजिस्टन्स सपोर्ट घेतला, आता वर रेजिस्टन्सपर्यंत गेली नाही, पुन्हा खाली आली, सपोर्ट घेतला. आता वर जाईल का खाली येईल बघायला लागेल. आता ही गुंतवणूक केली तर बऱ्याच दिवसापासून, जवळपास मार्च 24पासून, इथं बघू शकता, मार्च 24पासून कंपनी साईडवेज चालू आहे. तर जवळपास 7-8 महिने झालेत कंपनी साईडवेज चालत आहे. तर ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते, तर विचार करू शकता. त्याच्यानंतर प्राज इंडस्ट्रीज ही एक कंपनी चांगली कंपनी आहे. 818वर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आज फ्लॅट क्लोजिंग ह्या कंपनीची झालेली आहे. 15,000 करोडचं मार्केट कॅप बघू शकता. पी जर पाहिला तर 54चा, ROC 29.3, ROE 23.3, face value 2ची, 2.50ची profit growth आणि 32.8ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. EPS जर पाहिले तर या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत. बघू शकता, 20पासून चांगले EPS वाढत आहेत. मिडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला कंपनी महाग भेटत नाही. 40.8चा मिडियन पी असलेला आपण इथं बघू शकतो. सेल जर पाहिले तर मार्च 2013पासूनचे 919 करोडचे सेल्स आहेत, ते 3363 करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट 72 करोडचं, हे 300 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीचे सुद्धा आपल्याला चांगले पाहायला मिळतात. सगळ्या कंपन्या सेल्स आणि प्रॉफिटमध्ये चांगल्या आहेत. गुंतवणूक करून जर वेळ दिला तर आपलाही पैसा बनू शकतो. इथं बघा, 10 वर्षात 28 टक्क्याचा CAGR, 5 वर्षामध्ये 52, 3 वर्षामध्ये 32 आणि चालू वर्षामध्ये 50 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता, 1263 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 168 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतं आहे. ह्या कंपनीमध्ये इथं बघू शकता, शेअर होल्डिंग पॅटर्न मी दाखवत आहे. FIIनं काय केलं? 15.93% होते, ते 19.03% झालेले आहेत. म्हणजे FIIनं माल घेतलेला आहे जवळपास 3%. आणि DI जे 10% होते ते इथं बघू शकता, 17.34 टक्क्यावर DI आलेली आहे. आणि पब्लिककडून 41 टक्क्याची पब्लिक 30 टक्क्यावर आलेली आहे. म्हणजे DI आणि म्युच्युअल फंडवाल्यांनी आणि FIIवाल्यांनी पब्लिककडून चांगला माल खरेदी केलेला आहे. चार्ट जर बघितला तर चार्ट एका रेषेमध्ये वर जात असलेला बघू शकता तुम्ही. हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स आणि रेजिस्टन्स जवळच कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. कदाचित अजून थोडीशी खाली आली तर इथं कुठंतरी आपल्याला गुंतवणूक करायची संधी जर मिळाली तर चांगलं होईल. तर त्या दृष्टीनं ही कंपनी वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता आणि त्या दृष्टीनं गुंतवणुकीची संधी तुम्ही शोधू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या पाच कंपन्या. पाचही कंपन्याची माहिती तुम्हाला द्यावी म्हणून तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.